अंकलगे ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा. माजी विद्यार्थी M B B S M S पदवी प्राप्त डॉक्टर राकेश शेडजाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण. भारताच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त अक्कलकोट तालुक्यातील अंकलगे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत याच शाळेतील माजी विद्यार्थी डॉक्टर राकेश शेडजाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावचे प्रतिष्ठित नागरिक आणि प्रगतशील बागायतदार राजकुमार विजापुरे, शाळेचे माजी उपाध्यक्ष नागेश बर्डोल हे होते. प्रारंभी महात्मा गांधीजी यांच्या प्रतिमेचं पूजन उपाध्यक्ष संतोष कोळी यांनी, तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन परसप्पा रणघाट यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळा व अंगणवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन करण्यात आलं होतं. सांस्कृतिक कार्यक्रम पाहण्यासाठी गावातील पालक, माता, भगिनी व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाला गावचे सरपंच मारुती कोळी, उपसरपंच भीमाशंकर कोणदे, ग्रामपंचायत सदस्य शिवशरण विजापुरे, मल्लप्पा साबणे, बप्पू जाधव, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मंद्रजात तोरणगी, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष महादेव विजापुरे, पोलीस पाटील राजशेखर कोळी, चेअरमन संजय विजापुरे, लक्ष्मण कोळी, अप्पाशा विजापुरे, संजय विजापुरे, शशिकांत कोणदे, वीरभद्र साबणे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते महालिंगप्पा मेंढगुदले, श्रीशैल कोळी, भीमाशंकर पाटील, अशोक जमादार, योगीराज कोणदे व गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच अंगणवाडी कर्मचारी सविता शेडजाळे, प्रीती कोणदे, आशा वर्कर हिरेमठ आदी जण उपस्थित होते. या कार्यक्रमास माजी विद्यार्थ्यांसह शिक्षकवृंद, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन मुख्याध्यापक कोळी यांनी केलं, तर आभार सहशिक्षक मिटकरी यांनी मानलं.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and Sons, Mahavir Cloth Stores, Akkalkot Road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका.
विविध नामवंत कंपन्यांचे कपाट, तिजोरी, दिवाण बेड, शोकेस, कूलर, पंखे यासह सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल ही उपलब्ध. एकदा आमच्या दालनात या आणि मनपसंत वस्तू खरेदी करा, तेही किफायतशीर दरात. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ दालनातील मनपसंत दर्जेदार वस्तू. प्रोपरायटर सद्दलगी अँड सन्स यांचे सद्दलगी एंटरप्राइजेस, मुख्य चौक, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.